बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोलो भाई सब संतन की जय। श्री राम जय श्री राम जय श्री राम। जय जय श्रीराम, जय जय श्रीराम। लवकर या तुम्ही. आपलं श्रीरामनगर मारुती मंदिर. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम।
सीताजी अप्पाचे जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम।
अब की बार अब की बार अब की बार अब की बार सुभाष बाबा भामरे, तुम आगे बढ़ो.
मोदी सरकार. 400 पार. 400 पार. 400 पार. हम तुम्हारे साथ हैं.
सुभाष बाबा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील आबा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
गुलाब पगारे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
2024च्या 20 मे रोजी निवडणुकी संदर्भात आज माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या प्रचारार्थ श्रीरामनगर प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी अशी भव्य रॅली सुनीलआबा गायकवाड यांच्या नेतृत्वाने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते युवारांना पाटील, भरतजी पोपळे, हरिप्रसादजी गुप्ता, नगरसेवक संजीवभाऊ काळे, नगरसेवक मदन बापू गायकवाड, मनीषा जिल्हा परिषद सदस्य मनीषाताई गायकवाड पवार, तसेच रत्नाकर दादा पवार, माझे ज्येष्ठ श्रेष्ठ तसंच उमेदवारांचे भाऊ देखील दिलीप नाना भामरे आपल्याला ह्या ठिकाणी लाभलेले. अनागोदाने बरेचसे या ठिकाणी तोलामोलाचे नगरसेवक, तालुका अध्यक्ष गजू अण्णा देवरे असे सगळे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आपल्याला ह्या प्रचारार्थ लाभलेले आहेत. श्रीरामनगर या ठिकाणी या श्रीरामच्या पार्श्वभूमीवर आपण हनुमान मंदिर या ठिकाणी नारळ वाढून श्रीरामनगर, आंबेडकर नगर, गवळीवाडा, एकता नगर, कैलास नगर, समर्थ कॉलनी या ठिकाणी या प्रचाराचा झंझावात सुरू होत असून गल्ली नंबर 5 छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आपण हा कार्यक्रम संपन्न करीत आहोत. या कार्यक्रम संदर्भात सांगायचं असं आहे की मुद्दा म्हणजे काय की भारतीय जनता पक्षाने माननीय नरेंद्र मोदीजींनी गेल्या 10 वर्षाच्या कालखंडात गोरगरिबांसाठी ज्या काही योजना या देशासाठी दिल्या, तळागाळातल्या माणसापर्यंत त्या योजना पोहोचलेल्या आहेत.
सांगायचा उद्देश असा की करोना काळात जर धरलं तर जनधन योजनेच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थी कुटुंबाला माननीय नरेंद्र मोदीजी यांनी 500 रुपयाप्रमाणे अतिशय हालाकीच्या परिस्थितीत प्रत्येकाच्या खात्यावर पोहोचवलेले. तसंच जनधन योजना असेल, आभा कार्ड असेल, सुकन्या असेल, ज्या ज्या कोणी कोणत्या योजना असतील त्या जनसामान्याच्या डायरेक्ट घरापर्यंत मोदी सरकारने पोहोचवलेले आहे. सांगायचा मुद्दा तुम्हाला आज असा आहे की आपण गाफील राहू नका. मतदार राजा रात्र वैर्याची आहे. जर हिंदुत्वावर बोलायचं ठरलं तर नदीचा तिकडचा पलीभाग पूर्ण एक ओटलेला आहे. प्रत्येक मशिदीमध्ये आव्हान दिलं जात आहे की तुम्ही तुमच्या घरात 10 मतदान असेल तर त्या कुटुंबाला सक्तीची त्यांनी हे केलेलं आहे. मस्जिदीच्या माध्यमातून, मौलानांच्या माध्यमातून का तुम्ही 10 पैकी 10 मतदान बुथापर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणून जे लोक एवढ्या पोटतिडकीने त्या ठिकाणी एक पटलेले आहे, आपण हिंदुत्व म्हणून आज जर आपण बघितलं की यापूर्वीच्या ज्या 70 वर्षाच्या कालखंडात खासदार तुम्हाला मला दिसायचे नाही, कोणी शेरेम कांडुळे पाहिले नाहीत, कचरूबा रोज पाहिलेले नाहीत, आपण इथं पलीकडचे खासदार हरिभाऊ महाले असे कोणी पाहिलेले नाहीत. आणि सुभाष बाबा भामरे बद्दल जर बोलायचं ठरलं तर गेल्या 10 वर्षाच्या कालखंडात या माणसाने मतदारसंघात प्रत्येक ठिकाणी भेट दिलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी विकासाची गंगा पोहोचवलेली आहे. म्हणून खासदारांचं जे काम असतं ते त्यांच्या पाठोपाठ केलेलं आहे. म्हणून खासदार काही नगरसेवक आणि ग्रामपंचायत सदस्य सारखं काम करू शकत नाही. 6 तालुक्याचा मतदारसंघ 24 लाख मतदान असता, म्हणून 10 वर्षाच्या कालखंडात विरोधकांना टीका करण्यासाठी कुठली पार्श्वभूमी राहिली नसल्याने विरोधक टीका काय करता की सुभाष बाबा भामरेंनी काय केलं. अहो, मोदीजींनी जेवढ्या तुम्हाला योजना पोहोचवलेल्या आहेत त्या योजना पोहोचवल्या कोणाच्या जीवावर? जेव्हा 300चा आकडा पार होतो तेव्हा संपूर्ण योजना भारतासाठी तुम्हाला दिल्या जातात. म्हणून तुम्हाला सांगायचं तात्पर्य असे, ज्यांनी कोणी जर विचारलं असेल की आमच्यासाठी मोदीजींनी काय केलं, मी तर या पलीकडे जाऊन सांगतो, भारतातला असा कोणता मायकाला नागरिक आहे त्यांनी दाखवून द्यावा की मी मोदींच्या योजना घेतलेल्या नाहीयेत. मोदी सरकारने धान्य देखील गोरगरिबा लाभार्थ्यांसाठी फुकट केलेले आहे. 1300 रुपयाप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांचा पगार, त्या नागरिकाच्या मुलाबाळाला जेवढी काळजी नाही तेवढी केंद्राला काळजी आहे. तारीख होण्याच्या अगोदर आपल्या खात्यावर बॅलन्स पडले जातं. म्हणून सांगायचं तात्पर्य असं आहे की सुकन्या माध्यमातून अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे.
त्याच पाठोपाठ आज आपण बघितलं की शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून मालेगाव शहर व तालुक्यात 12,000 कुटुंबांना 35 किलो धान्याचा मोफत वाटप या मोदी सरकारने केलेलं आहे. दुसरं आजपर्यंत कोणी केलेलं नाहीये. म्हणून मोदी सरकारने काय केलं याचं उत्तर शोधण्यापेक्षा आपण जाणून घ्या की समाजातल्या प्रत्येक घटकाला मोदी सरकारने आपल्या योजना दिलेल्या, आपले फायदे दिलेले आहेत. उदाहरणार्थ करोडपती माणूस जरी असला तर त्याला 2,63,000 रुपयाची सबसिडी घर बांधण्यासाठी मोदी सरकारने दिली. याचा विचार नाही केला हा करोडपती आहे का भिकारपती आहे. जो माणूस भारतीय नागरिक आहे तो जर बेघर असेल तर त्याला 2,63,000 रुपयाची सबसिडी त्याच्या नावावर 2023च्या एंड पर्यंत टाकलेली आहे. म्हणून सांगायचं असं, म्हाडाची योजना बघा, जे लोक बेघर असतील त्यांना म्हाडामध्ये टाकून प्रत्येकाला घर घरकुल योजना या मोदी सरकारने रमाई घरकुल योजनेच्या माध्यमातून दिलेली आहे. म्हणून तुम्हा आम्हाचा कैवारी, गरीबाचा कैवारी नरेंद्र मोदीजी आहेत. म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना येणाऱ्या 20 तारखेला कमळ ह्या निशाणी समोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा, अशी आज या ठिकाणी तुम्हाला पोटतिडकीने आम्ही सर्व नेतेगण कार्यकर्तेगण सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. यानंतर मी वरिष्ठांना विनंती करतो,
बोला भारत माता की
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी मी ज्येष्ठ नेते माझे हरिप्रसादजी गुप्ता यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात मांडावं.
तर पाहिले भारतीय जनता पक्षाचं 2 टर्म असलेले खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या कामाची आणि गत इतके जे खासदार झालेले आहेत त्यांच्या कामाची तुलना सुद्धा करता येणार नाही. कारण जे खासदार होऊन गेले, एकतर रेश्मा भोये म्हणजे कळत नव्हतं हे व्यक्ती पुरुष आहे का स्त्री आहे. म्हणजे याच्या आधी झालेले खासदार डॉक्टर सुभाष बाबांच्या आधी ते जनमानसामध्ये त्यांची ओळखही नव्हती. मात्र सुभाष बाबा भामरे असे उमेदवार आपल्याला तिसऱ्यांदा मिळालेले आहेत की जे ज्यांनी पूर्ण आपला जो मतदारसंघ आहे भिंजून टाकलेला आहे, जनहिताची सर्व कामे केलेली आहेत. सन्माननीय नगरसेवक, माजी नगरसेवक गुलाब पगारे यांनी त्या सरकारच्या, केंद्र सरकारच्या सगळ्या योजनांबद्दल सांगितलं.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, अनेक वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न होते, रेल्वेचा प्रश्न आपण 50-60 वर्षापासून स्वप्नगत आपण ऐकत होतो, मात्र या सुभाष बाबा भामरेंनी या रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे तो पूर्ण करायचं निश्चित केलेला आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे. पहिला जो त्यांचा रेल्वेचा जे आहे जमिनीचं अधिग्रहण करणं, ते आता धुळे ते नरडाणं या रस्त्यावर या रेल्वे लाईनवर येणाऱ्या जमिनीचं अधिग्रहण करणं म्हणजे जमिनी मिळवणं ही सुरुवात झालेली आहे. तसंच नारपारचे जो योजना आपण अनेक वर्षापासून ऐकत होतो, नारपार या पाण्याच्या योजनेसाठी डॉक्टर सुभाष बाबा भामरेंनी 14 कोटी रुपये नुसतं सर्वेक्षणला लागतं ते मंजूर करून सर्वेक्षण करून घेतलेलं आहे. नारपारची योजना कार्यान्वित होणार आहे, ते डॉक्टर सुभाष भामरेच करू शकतात आणि मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे, जेणेकरून आपल्या भागातील शेतकऱ्यांचं सुजलाम सुफलाम होईल. बंधूंनो,
बाबासाहेब आंबेडकर नगर, एकता नगर, कैलास नगर या भागातील प्रचार रॅलीसाठी त्यांनी या रॅलीचं नियोजन केलं. असे आपले सगळ्यांचे आवडते माजी नगरसेवक गुलाबजी पगारे, कलाताई खरताळे, बापूजी शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले दादू शिकलकर, संतोषजी आयरे, प्रामुख्याने आपल्यामध्ये उपस्थित झालेले दिलीप नाना भामरे, कचरूभाऊ गवळींनी सुद्धा या ठिकाणी खूप मोठं सहकार्य या रॅलीसाठी आज केलेलं आहे. आमचे मार्गदर्शक युवारांना पाटील, राजेंद्रजी जागीरदार, भरतजी पोपळे, हरिप्रसादजी गुप्ता, नाना मराठे, संजयजी काळे, मदन बापू गायकवाड, नितीनजी पोपळे, राजेंद्रजी शेलार, तालुका अध्यक्ष गजवान्ना देवरे, नंदू तात्या सोयगावकर, मनीषाताई पवार, रत्नाकरजी पवार, दिनेशजी साबणे, सुनीलजी चौधरी आणि संपूर्ण या प्रचार फेरीमध्ये ज्यांनी मेहनत घेतली असे सर्व महायुतीचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, येत्या 20 तारखेला आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे. तर देशाचा पंतप्रधान कोण होणार आहेत? कोण होणार आहेत?
नरेंद्र मोदी.
आणि नरेंद्र मोदी होऊ नये म्हणून कोण प्रयत्न करतोय?
म्हणजे उमेदवार कोण आहेत? पंतप्रधानाचे दोन उमेदवार कोण आहेत? नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी. म्हणजे तुम्ही जे मत द्याल ते एक तर नरेंद्र मोदींना जाईल, जर विरोधात मत दिलं तर ते राहुल गांधीला जाईल. याच्या तिथं शरद पवार नाही, उद्धव ठाकरे पंतप्रधान होऊ शकत नाही. शरद पवारांची आता पूर्ण हयात गेली, त्यांनी आता ते स्वप्न बी सोडून दिलं. आता मागे हताश होऊन ज्या दिवशी बारामतीचं मतदान झालं त्या दिवशी त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये माझा उरलेला राष्ट्रवादी हा काँग्रेसमध्ये विलीन करावा लागेल. कदाचित तीच परिस्थिती उद्धव ठाकरेंची येईल. आणि असं असताना ज्या नरेंद्र मोदींनी आपल्याला स्वाभिमानाने जगायला शिकवलं, ज्या नरेंद्र मोदींनी आपली काळजी घेतली, अनेक विषयांमध्ये काँग्रेस जे विष पेरण्याचं काम करत आहे, कधी मुस्लिमांना सांगतं की मोदी जर परत सत्तेवर आले तर तुम्हाला पाकिस्तानात हाकलून देईल. दलित बांधवांमध्ये संभ्रम निर्माण केला जातो की आता 400 जागा जर निवडून आल्या तर 100% संविधानाचा बदल करून टाकतील. अशा पद्धतीच्या अफवा आपल्यामध्ये पसरवायचं काम त्यांनी केलं नाही. आज आपण सगळे शहरातील आहोत म्हणून मी बाकीच्या ग्रामीण मुद्द्यांना हात घालणार नाही. मात्र कांद्याच्या प्रश्नावर सुद्धा शेतकरी कुठल्याही पद्धतीने नाराज नसताना असं चित्र उभं केलं जातं की शेतकरी नाराज आहे, परंतु शेतकऱ्यांना दरवर्षी आता प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपये हे पेन्शन म्हणून दिलं जातं. अनेक योजनांमध्ये, अनेक आसमानी सुलतानी संकटांमध्ये राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, धावून येतं आणि सगळेच खुश असताना आपण सगळ्यांना माहित आहे करोनानंतरची किती बिकट परिस्थिती निर्माण झाली. मात्र करोनामध्ये तुम्हाला जो शिधा दिला जात होता तो शिधा येणाऱ्या आणखी 5 वर्षापर्यंत तो तसाच फ्री केलेला असल्या कारणाने तुम्हाला 5 वर्ष फ्री मध्ये या नरेंद्र मोदींच्या हातूनच, त्याच्या योजनेतून हा शिधा तुमच्या घरापर्यंत येतो, तुमच्या मुलांच्या पोराबाळांच्या तोंडामध्ये येतो. आणि एवढं सगळं असताना जे कधी दिसत नाही ते अचानक या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला बुद्धिभेद घेण्याचा प्रयत्न करत असतात, तर असा कुठलाही प्रकार तुमच्याकडनं होणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. परंतु निवडणूक असली की प्रचार प्रसार झालाच पाहिजे आणि खास करून बाकी ठिकाणी काही विषय नाही, मात्र धुळे मतदारसंघांमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी मालेगाव मध्य आणि धुळ्यामध्ये, धुळे शहरामध्ये MIM चे आमदार आहेत. हे फक्त आपल्या चुकीमुळे हे दोन आमदार या ठिकाणी निवडून येतात. आज जर तुम्ही बघितलं, तुम्ही जागरूक नागरिक आहात, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आजकालच्या मालेगावच्या मशिदीमधून काय काम चाललेलं आहे. या मालेगावच्या मशिदीमधून नरेंद्र मोदींना हटवण्याचा, ज्याला आपण हे म्हणतो की कट कारस्थान चाललेलं आहे. या ठिकाणी घराघरात जाऊन असा प्रचार केला जातो की जेवढी लोक असतील तेवढ्याच्या तेवढ्या लोकांनी, म्हणजे 2,80,000 लोकांनी त्या दिवशी मतदान करावं. जर आपण यांच्यावर अंकुश नाही ठेवू शकलो तर कदाचित जे मयत आहेत त्यांचं सुद्धा ते मतदान करून घेतील आणि प्रचंड लीड देण्याचा प्रयत्न ते या काँग्रेसच्या उमेदवारासाठी आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी प्रचंड पैसा ओतण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हा आम्हाला नाही, सामान्य नागरिकांना नाही, मात्र नेत्यांना त्यांनी कामाला लावलेलं आहे. आणि असं असताना जर आपण जागरूक नाही राहिलो, आपला जाणारा प्रत्येक माणूस हा तिथे बूथवर जाऊन कमळालाच मतदान करणार आहे, पण तो काय विचार करणार आहे, जाऊ द्या मी नाही गेलो तर कुठं नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार नाहीत. तुम्ही सगळे नाही गेले तरी पण नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आहेत. परंतु हे आपण 400 पारचा जो नारा दिलेला आहे त्याच्यामध्ये 399 नाही झाले पाहिजे. 399 नाही होऊ म्हणून आपण सगळ्यांना जागरूकतेने त्या दिवशी आपण पाहिलं. आता ठीक आहे, आज वादळ निर्माण झालं, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण बरं आहे, आपण या ठिकाणी बसू तरी शकतोय. नाहीतर दिवसभराचं एवढं ऊन असतं, उन्हाचा पारा 44च्या पुढे गेलेला आहे. अजून 8 दिवसावर मतदान आहे, 8 दिवसात काय वातावरण असेल आपल्याला सांगता येणार नाही. मात्र त्या दिवशी काही झालं तर आपण सगळ्यांनी एक असा निश्चय बांधला पाहिजे आणि आपल्या सर्व नातेवाईकांना, जे कोणी असतील, तरुण मित्रांना मी सांगेल की आपले जे मित्र असतील कोणी कंटाळा करू नका. त्या दिवशी सगळ्यांनी देशासाठी, कारण भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की जो फक्त देश, देव आणि धर्मासाठी काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे छत्रपतींचा इतिहास हा 350-400 वर्षापूर्वीचा आहे आणि बाबरी मशीदचा इतिहास हा 525 वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे शिवाजी महाराज जन्माला आले त्या आधीच आपली राम जन्मभूमीचा विध्वंस झालेला होता. त्या ठिकाणी बाबरी मशीद उभारली गेलेली होती. मात्र छत्रपतींच्या काळात सुद्धा आपल्याला जे काम राहून गेलेलं होतं, जे करता आलं नाही, ते आज नरेंद्रजी मोदींनी करून दाखवलेलं आहे. मी बाकीच्या तुमच्या काय काय योजना आहे त्याच्यावर जाणार नाही, पण आपलं ज्याला आपण स्वर्ग म्हणतो, असा काश्मीर आपल्यापासून तोडण्याचं जे कारस्थान होत होतं ते कारस्थान 370 कलम हटवून त्या ठिकाणी ते कारस्थान या ठिकाणी मोदीजींनी त्याचा निपटारा केलेला आहे. मग आपण मत कोणाला द्यायचं? ज्यांनी देशाचं सार्वभौमत्व टिकवण्याचा प्रयत्न केला, संविधानाचं रक्षण केलं, प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये या ठिकाणी त्यांचे बालकराम प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी स्थापना करून दिली. मग आणखी आपल्याला काय हवं? बाकीच्या गोष्टी दैनंदिन जीवनातल्या सगळं तर आपल्याला मिळतच आहे. आणि असं असताना कुठली चूक होऊ नये, चूक कोणाकडनंच होणार नाही. फक्त मतदानाला न जाण्याची चूक मात्र करू नका, एवढी कळकळीची विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करेन आणि माझ्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
मी तुम्हाला फक्त एकच सर्वांना आदरणीय मतदारांना विनंती करतो की तुम्ही तर मतदान करणारच आहेत, पण तुमच्यावर पण सर्वांना घेऊन जा, ही तुम्हाला विनंती आहे. हा आपल्याला लास्ट चान्स आहे. यावेळेस तुम्ही चुकले तर आपण आयुष्यभर आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य नाही करणार. म्हणून आदरणीय सुनील भाऊंनी एवढं डिटेलमध्ये सांगितलंय, ते तुम्ही ऐकलंय, त्याच्याप्रमाणे फॉलोअप करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 12 रविवार रोजी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचारार्थ श्रीरामनगर प्रभाग क्रमांक 8 मधील मारुती मंदिर या ठिकाणून नारळ वाढून, मारुती रायाला नारळ वाढून आणि प्रचाराची सुरुवात झाली. प्रचाराची सुरुवात श्रीरामनगर संभाजी चौक, जय जय बजरंग मित्रमंडळ, डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर नगर, गवळीवाडा, एकता नगर, कैलास नगर, समर्थ नगर, आदिवासी नगर व श्रीरामनगर गल्ली नंबर 5, वर्धमान नगर, टिळक नगर या भागातून रॅलीचे आयोजन झाले. आणि हा भाग अतिशय उत्कृष्ट, या भागातील मतदारांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला की या भागात मतदाता बघूनच होते की भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मोदीचे वंशज या भागात केव्हा येतील आणि मतांचा जोगवा मागतील. तर उत्कृष्ट प्रतिसाद त्या मतदारांनी आम्हाला दिलेला आहे. तर सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे महापालिकेचे गटनेते माननीय सुनीलआबा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली संपन्न झाली. तर सगळे प्रमुख पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचे या रॅलीत त्यांनी सहभाग नोंदवला आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांचे बंधू ते देखील प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी लाभले आणि श्रीरामनगर गल्ली नंबर 5 या ठिकाणी या रॅलीचा समारोप झाला. त्या ठिकाणी वरिष्ठांचे मार्गदर्शन झाले. या पलीकडे मी जाऊन सांगतो शेवटचं माझ्या मतदार राजाला, मतदार राजा गाफील राहू नको.
मतदार राजा गाफील राहू नको, रात्र वैर्याची की नदीच्या पलीकडं ते जसे एकवटले, 3,50,000 मतदान त्या पलीकडे आहे आणि 3,50,000 मतदानचा त्यांचा जो टार्गेट आहे 2,80,000 मतदान त्यांना पाडून घ्यायचे. म्हणून प्रत्येक मस्जिदीतनं, प्रत्येक मदरसामधून, प्रत्येक क्लबमधून, प्रत्येक ज्यांचे ज्यांचे जे जे मंडळ असतात त्या माध्यमातून ते मौलानांना आणि संपूर्ण त्यांच्या नेत्यांना आव्हान करताय मतदारांना की आपण एकवटा आणि 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत पंचांना मतदान करा, अशी ते त्यांचा प्रचार करत आहे. म्हणून माझी मतदार राजाला विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला त्यापेक्षा जास्त आपण एकजूट दाखवा, हिंदुत्वासाठी एकत्र या आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी आपण एकत्र झालं पाहिजे. येणाऱ्या 20 मे रोजी सकाळी उन्हातानाची किंवा कुठलीही पर्वा न करता आहे त्या वाहनांनी नसल स्लिपा असेल तर पोलिंग बूथ स्लिपांची आपली बंदोबस्त होऊनच जाणार आहे. तर त्या ठिकाणी मतदार राजाला माझी कळकळीचे हात जोडून विनंती आहे की आपण कमळ ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आणि बहुमताने डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना प्रचंड मतांनी विजयी करवा. आप की बार 400 पार, 400चा आकडा पार झाला पाहिजे अशी मी मालेगावकरांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.